लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी येते पैठण येथून. आज दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी तहसील कार्यालय येथे मोकळ्या हॉल परिसरामध्ये जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून तसेच उपविभागीय अधिकारी नीलम बापना यांच्या प्रेरणेतून कर्मचारी अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी यांची संवाद कार्यशाळा तहसील कार्यालय पैठण या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी तहसीलदार सारंग चव्हाण यांनी कर्मचारी अधिकारी यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. त्याचबरोबर नीड बेसिड ट्रेनिंग, आरोग्य शिबिर, आस्थापना विषयक बाबी सोडवणूक, कार्यालयीन स्वच्छता मोहीम, महिला कर्मचारी यांच्या समस्या इत्यादी कार्यक्रम लवकरच हाती घेणार असल्याबाबत कळवले. सदरील कार्यशाळेत तहसील कार्यालयाचे सर्व कर्मचारी, ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, वर्ग 4चे कर्मचारी हजर होते आणि इतर सामान्य नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदूळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.